नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, संगीता ही कलाला विचारत असते ऑफिसमध्ये काय झालं. कला ऑफिसमधून आलेली असते. संगीता म्हणते पाणी देऊ का तुला? कला म्हणते नको, मला पाणी नको आहे. संगीता पुन्हा म्हणते तुला कॉफी देऊ का? कला म्हणते नसते शोक नाही येता मला त्या चांदेकरसाठी, कॉफी बिफी काही नको आहे मला, शांत बसू दे मला, असं ती खूप चिडून संगीताला म्हणत असते. संगीता तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिला विचारायचं असतं आज ऑफिसमध्ये नक्की काय झालं, जावई बापू आणि तुझ्यामध्ये काय झालं, असं ती प्रेमाने विचारू लागते. थोडीफार तिला शांत करते कलाला आणि म्हणते माझं बाळ शांत झालं. त्यानंतर संगीता विचारते की अगं काय झालं कला ऑफिसमध्ये? कला सांगू लागते की अगं काय झालं म्हणजे काय, एकतर मी चांदेकरला आज सांगितलं होतं तुझ्या अंडर मी काम करू शकणार नाही आहे, यापुढे कोणत्याही डिपार्टमेंटला शिफ्ट होईल पण तुझ्या अंडर मी काम करू शकणार नाही. तो मला सारखं केबिनमध्ये बसून काम करायला लावतो, डेस्कजवळ येतो, मागे पुढे करतो, हे मला बिलकुल आवडत नाही. आणि हे कमी काय म्हणून स्वामीनाथन आले. स्वामीनाथन नवीन डील घेऊन आमच्या दोघांसमोर आले आणि त्यांना तर काय म्हणे मी त्या प्रोजेक्टमध्ये काम करायला हवं आहे असं ते म्हणाले आणि पुन्हा त्यांनी आमच्या दोघांसोबत डील क्रॅक केली. आता मला चांदेकरसोबत काम करावंच लागणार आहे. ते गेल्यानंतर तो म्हणाला की काय तर म्हणे तुझ्या मनात वेगळं आहे, देवी आईच्या मनात वेगळं आहे, बघ हे संकेत तुला दिले आहेत. आत्ताच तर तू म्हणाली होती डील क्रॅक नाही, डील क्रॅक करायच्या अगोदर की तुझ्यासोबत काम करणार नाही, पण देवालाच हवं आहे आपण दोघांनी काम करायचं. आणि आई हे बघ, हेच जेव्हा मी पूर्वी सांगायचे तेव्हा तो उडवाउडवीचे उत्तरं द्यायचा, माझा अपमान करायचा, ऐकून घेत नसायचा आणि म्हणायचा निव्वळ योगायोग आहे. आणि हे काय आता माझे शब्द तो मला सांगतोय, माझी इच्छा नसतानाही मला त्याच्यासोबत काम करावं लागतंय. हे बघ आई, हे असं झालं सगळं असं ती सांगत असते. संगीता म्हणते अरे वा मस्तच, देवी आईला तुमच्या दोघांसोबत काम करायचं आहे, दोघांची गाठ वरती बांधलेली आहे. कला म्हणते अगं हे काय आई? संगीता म्हणते हो जावई बापू खरं बोलतायत, हे देवी संकेतच आहेत, जावई बापू खरं बोलतायत, तू खरं बोलते म्हणजे खऱ्यांचं खरंच, असं ती जोक क्रिएट करते. आणि संगीताने जोक क्रिएट केल्यानंतर कला म्हणते काय गं आई, तू सुद्धा त्याचीच बाजू घेते, देवी आईचे संकेत आहे, प्लीज सिरियसली मी जोक करण्याच्या मूडमध्ये बिलकुल नाही आहे, मला जाऊ दे आणि थोडंफार शांतता मिळू दे आणि प्लीज रूममध्ये गेल्यानंतर मला डिस्टर्ब कोणीही करू नका, असं म्हणून ती तिथून संगीताला शांत करून निघून गेलेली असते. आणि संगीताला समजलेलं असतं की देवी आईनी ह्या दोघांनाही संकेत दिलेला आहे, दोघांनीही एकत्र काम करून या संसाराची गाडी बसवायची देवी आईच्या मनामध्ये आहे. या विचाराने ती खूप आनंदी झालेली असते आणि कलाला म्हणत असते अगं ऐक तरी, ऐक तरी कला. कला म्हणत असते यापुढे मला कोणाही डिस्टर्ब करू नका प्लीज, असं म्हणून तिच्या रूममध्ये निघून गेलेली असते. संगीता देवी आईला म्हणते की माझी कला जावई बापूंबरोबर भांडू दे, काही होऊ दे, त्यांच्यामध्ये विघ्न येऊ दे, परंतु जावई बापूंबद्दल माझ्या कलाच्या मनामध्ये द्वेष निर्माण करू नको गं आई अंबाबाई, अशी प्रार्थना तिने देवी आईकडे केलेली असते. तर पाहूयात येणाऱ्या नेक्स्ट एपिसोडमध्ये आपल्याला ह्या गोष्टी कशा पद्धतीने आपल्यासमोर येणार आहेत आणि देवी आईचे मिळणारे संकेत याबद्दल देखील आपल्याला पाहायला भेटणार.